श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 6 जानेवारीपासुन या 3 राशींचे भाग्य चमकणार, गुरुची चाल देणार अपार पैसा आणि प्रतिष्ठा. फक्त 32 दिवसांनी गुरु ग्रहाची दिशा बदलणार भाग्य, या राशी ठरणार भाग्यवान. नववर्ष 2025 सुरू झालं असून या वर्षात आपल्याला ग्रहांची कशी साथ मिळेल याकडे जातकांचं लक्ष लागून आहे. विशेष म्हणजे गुरुबळ पाठीशी असेल तर अडकलेली कामही पूर्ण होतात. गुरुची स्थिती पुढच्या 32 दिवसात बदलणार आहे. तसेच या स्थितीचा 3 राशींना लाभ मिळणार आहे. राशीचक्रातील सर्वात मोठा ग्रह म्हणून गुरुग्रहाची ख्याती आहे. एखाद्या व्यक्तीच्या पाठी गुरुची शक्ती असेल तर मग मागे पुढे पाहण्याची गरजच नाही. त्यामुळे गुरुग्रहाची स्थिती नववर्षात कशी आहे, आपल्या राशीला गुरु बळ देणार का, असे प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. गुरुग्रह दर 13 महिन्यांनी राशी बदल करतो, पण गुरुची वक्री आणि मार्गस्थ स्थितीही खूप महत्त्वाची ठरते. सध्या गुरुग्रह हा वृषभ राशीत असून वक्री आहे. या स्थितीत 6 जानेवारी रोजी दुपारी 3:09 बदल होणार आहे. म्हणजेच याच राशीत गुरुग्रह हा मार्गस्थ होणार आहे. गुरुग्रह या राशीत 119 दिवस वक्री स्थितीत असणार याचं आकलन आधीच केलं गेलं होतं, पण आता मार्गस्थ होणार असल्याने 3 राशीच्या जातकांना त्याचा लाभ मिळणार आहे.
चला जाणून घेऊयात कोणत्या 3 राशींना बळ मिळणार ते. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. नंबर 1, मेष राशी. या राशीच्या जातकांना गुरुची स्थिती बदलणं लाभदायक ठरणार आहे, कारण दुसऱ्या स्थानात गुरु असून हे धनस्थान आहे. या स्थानात गुरु मार्गस्थ होणं फायद्याचं आहे. गेल्या काही दिवसांपासून असलेल्या अडचणी यामुळे दूर होतील. अचानकपणे धनलाभ होण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्या जातकांना सकारात्मक परिणाम दिसून येतील. मागच्या काही दिवसांपासून आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला होता, त्यात आता सुधारणा होताना दिसेल. मेष राशीच्या व्यक्तींसाठी गुरुची मार्गी अवस्था खूप फायदेशीर ठरेल. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होण्याचे संकेत आहेत. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. या काळात प्रमोशन होईल. आर्थिक चणचण दूर होण्यास मदत होईल. आपल्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. गुंतवणुकीतून चांगला फायदा होईल. व्यवसायात चांगला परिणाम पाहायला मिळेल. कुटुंबियांची साथ मिळेल. या राशीच्या लोकांची सर्व कामे सुरळीतपणे पार पडतील. भगवान गणेशाची तुमच्यावर कृपा असणार आहे, त्यामुळे तुमच्या सुख समृद्धीत चांगली वाढ झालेली दिसेल. या काळात तुम्ही तुमच्या वाणीवर प्रभुत्व ठेवण्याची गरज आहे. जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी हा काळ चांगला असणार आहे. तुमच्या बँक बॅलन्समध्ये चांगली वाढ झालेली दिसेल.
4 जानेवारी ते 24 जानेवारी या काळात जर तुम्हाला नवीन कामाची सुरुवात करायची असेल तर त्यासाठी हा काळ फार उत्तम ठरणार आहे. तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ होईल. तसेच तुमचं सोशल नेटवर्किंग फार चांगलं असेल. समाजात तुम्हाला मान सन्मान मिळेल. पुढील 86 दिवस तुमच्यासाठी आनंदाचे असतील. या काळात तुमच्या संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. घर खरेदीची योजना बनवू शकते. अनावश्यक तणावापासून दूर राहिल्यास यश मिळू शकते. व्यापाऱ्यांना व्यवसायात फायदा होऊ शकतो. नोकरदारांना प्रमोशन मिळू शकते. प्रेमसंबंध चांगले राहतील. तुमच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक नफा मिळू शकतो. तसेच यावेळी तुमच्या वाणीचा प्रभाव वाढेल, ज्यामुळे लोक प्रभावित होतील. वैवाहिक जीवनात मधुरता वाढेल. प्रेम जीवनातही जवळीक येईल. कुटुंबांसह सहलीचे नियोजन करता येईल. तसेच नोकरदार लोकांना या काळात प्रमोशन मिळू शकते. या काळात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. या काळात नशिबाची तुम्हाला पूर्ण साथ लाभेल. तसेच तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला यश मिळेल. विद्यार्थी स्पर्धा परीक्षांमध्ये चांगली कामगिरी करतील. सरकारी नोकरी मिळण्याची सुवर्ण संधी आहे. तुम्हाला देश विदेशात प्रवासाची संधी चालून येऊ शकते. तुम्ही कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. तसेच तुमचे रखडलेले काम यावेळी पूर्ण होऊ शकते. मेष राशीच्या लोकांना अनपेक्षितपणे आर्थिक लाभ मिळू शकतो. तसेच तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे पैसे कमावू शकता.
या काळात तुम्हाला बरेच फायदे मिळू शकतात. समाजात मान सन्मान वाढू शकतो. त्यामुळे समाजातील सर्वांच्या नजरा तुमच्याकडे असतील. त्यासह तुम्हाला करिअरच्या क्षेत्रातही बरेच फायदे मिळू शकतात. सहकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. तसेच तुम्ही जीवनशैलीत बदल करून तुमचे आरोग्य निरोगी ठेवू शकता. नवीन कार किंवा घराची खरेदी करू शकता. त्यानंतर आहे कन्या राशी. या राशीच्या नवव्या स्थानात गुरुग्रह मार्गस्थ होणार आहे. करिअरशी निगडीत असलेल्या स्थानात गुरुमार्गी होणार म्हटलं की भरभराट होणार आहे. करिअरमध्ये नवी उंची गाठण्याची संधी मिळेल. व्यवसायात अपेक्षित यश मिळू शकतं. लव्ह लाईफ चांगलं राहील. कौटुंबिक वादातून दिलासा मिळू शकतो. आरोग्यविषयक तक्रारी दूर होतील. या काळात बुध ग्रहाच्या कृपेने तुमच्या व्यवसायाचा चांगला विस्तार होऊ शकतो. तसेच तुमच्या हातात एखादी चांगली डील लागू शकते. या काळात तुमची प्रगती होण्याची शक्यता आहे. करिअरच्या दृष्टीने बुध ग्रहाचं संक्रमण या राशीच्या लोकांसाठी फार लाभदायी असेल. तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळेल. तुम्ही वाहन, मालमत्ता किंवा इतर कोणतीही वस्तू खरेदी करण्याचा विचार करू शकता. तुम्ही तुमची नोकरी बदलण्याचा विचार करू शकता. नोकरदार लोकांसाठी देखील हा वेळ चांगला राहील, ज्यामुळे पदोन्नतीसह उत्पन्न वाढेल. व्यावसायिकांसाठी काळ चांगला राहील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. अविवाहितांचा विवाह होण्याची शक्यता आहे. या काळात तुमचे अनेक दिवसांपासून रखडलेले कामं पूर्ण होईल.
तसेच जे लोक चांगल्या नोकरीच्या शोधात आहेत त्यांना चांगली नोकरी मिळू शकते. कामाच्या ठिकाणी तुम्हाला उच्च अधिकाऱ्यांचा चांगला सहयोग मिळेल. तसेच जोडीदाराबरोबर तुमचा काळ आनंदात जाईल. तुम्हाला या काळात एखादी शुभ वार्ता ऐकायला मिळू शकते. शुक्र आणि सूर्याची युती तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते, कारण ही युती तुमच्या राशीच्या लग्न भावात निर्माण होणार आहे. त्यामुळे या काळात तुमची कार्यशैली सुधारेल. या व्यतिरिक्त कामातून उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होतील. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. नातेसंबंध अधिक दृढ होतील. लव्ह लाईफमध्ये उत्साह वाढेल. या काळात तुमची कार्यशैली सुधारेल. यावेळी कुटुंबांसह सहलीचे नियोजन करता येईल. जुन्या आजारांपासून आराम मिळण्याची शक्यता आहे. तसेच या काळात विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन चांगले राहील, तर अविवाहित लोकांना लग्नाचा प्रस्ताव येऊ शकतो. या काळात तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. तुमचे रखडलेले आर्थिक व्यवहार पूर्ण होऊ शकतात. व्यावसायिकांसाठी हा काळ नवीन टेंडर आणि परदेशी करारांसाठी अनुकूल आहे. नोकरदारांना वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. पदोन्नतीची शक्यता आहे. तसेच या काळात तुमच्या बोलण्याचा प्रभाव वाढेल, ज्यामुळे लोक प्रभावित होतील. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहील. तसेच यावेळी तुमच्या लव पार्टनरबरोबर वेळ घालवल्याने तुमचे नाते अधिक घट्ट होईल. कन्या राशींच्या व्यक्तींसाठी गुरुची मार्गी अवस्था खूप अनुकूल सिद्ध होईल. या काळात तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. अडकलेले पैसे परत मिळतील. नव्या नोकरीची ऑफर मिळेल. कामाच्या ठिकाणी दिले गेलेले लक्ष पूर्ण कराल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. धार्मिक यात्रा घडतील. वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. केवळ आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घ्या. आयुष्यात आनंदी आनंद येईल. या काळात अनेकदा कन्या राशींच्या व्यक्तींना आकस्मिक धनलाभ होईल. या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळू शकते. परदेश प्रवासाच्या अनेक संधी मिळू शकतात. त्यासह जे लोक जोडीदाराच्या शोधात आहेत त्यांना यश मिळू शकते आणि लवकरच विवाह योग जुळून येऊ शकतो. तुम्हाला पालक आणि शिक्षकांचे पूर्ण सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी होऊ शकता. अध्यात्माकडे तुमचा कल असेल. या काळात तुम्ही अनेक तीर्थक्षेत्रांना भेट देऊ शकता. दानधर्मही कराल. यासह भावा बहिणींबरोबर चांगले संबंध प्रस्थापित होतील. आणि त्यानंतर आहे वृश्चिक राशी. या राशीच्या पाचव्या स्थानाचा गुरु स्वामी असून सातव्या स्थानात मार्गस्थ होणार आहे. त्यामुळे या राशीच्या जातकांना कौटुंबिक पातळीवर सकारात्मक बदल दिसतील. पार्टनरशिप व्यवसायात अपेक्षित यश मिळेल. सहकाऱ्यांचा अपेक्षित मार्गदर्शन आणि सहयोग लाभेल. वडिलोपार्जित संपत्तीतून चांगला लाभ मिळू शकतो. या काळात तुम्हाला रोजगारात चांगली प्रगती पाहायला मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचं कौतुक केलं जाईल. तसेच ज्या लोकांना चांगली नोकरी आणि प्रमोशनची गरज आहे त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण होतील.
परदेशात जाण्याची संधी चालून येईल. तसेच उत्पन्नाचे नवे सोर्स उपलब्ध होतील. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी शनीचं हे संक्रमण फार शुभकारक ठरणार आहे. या काळात तुमच्या भौतिक सुखसुविधांमध्ये चांगली वाढ पाहायला मिळेल. तसेच मित्र परिवाराबरोबर तुमचा काळ आनंदात जाईल. उत्पन्नाचे नवे मार्ग तुमच्यासमोर उपलब्ध होतील. समाजात तुमची मान प्रतिष्ठा वाढलेली दिसेल. यावर्षी तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात चांगलं यश मिळेल. शनीचं सावट दूर होताच तुमची व्यवसायात प्रगती होईल आणि एप्रिलनंतर चांगला नफाही मिळेल. त्याचवेळी जर तुम्हाला नवीन नोकरी बघायची असेल तर एप्रिलनंतरचा काळ उत्तम आहे. नोकरदार लोकांना नोकरीच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. तुमच्यासाठी जानेवारी, मार्च, मे, जून, सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे महिने खूप चांगले असतील. यावर्षी वृश्चिक राशीच्या लोकांना पैशाची चांगली बचत करता येईल. तुम्हाला चांगले पैसेही मिळतील. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता कमी आहे. यावर्षी तुम्ही वाहन किंवा कोणतीही मालमत्ता खरेदी करू शकता. तुम्हाला भौतिक सुख देखील मिळू शकेल. यावर्षी तुम्ही कोणतीही लक्झरी वस्तू खरेदी करू शकता. 2025मध्ये तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर यावर्षी तुमचं आरोग्य चांगलं राहील. आरोग्याच्या कोणत्याही मोठ्या समस्या भेडसावणार नाहीत, पण वर्षाच्या पहिल्या 4 महिन्यात थोडी काळजी घ्यायला हवी.
म्हणजे या काळात अपघात होऊ शकतो, तसेच काही किरकोळ दुखापत होऊ शकतात. त्यामुळे सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण अशुभ षडाष्टक योग तयार होत आहे, जो अशुभ काळाला कारणीभूत ठरेल. यावर्षी तुमचे वैवाहिक जीवन खूप चांगले राहील. प्रेमसंबंधांमध्येही तुम्हाला यश मिळेल. शनीचा प्रभाव दूर होताच तुम्हाला चांगले यश मिळेल. वर्षाच्या सुरुवातीला शनी आणि शुक्राच्या संयोगामुळे कामं होतील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. तर अविवाहित लोकांना लग्नाचा प्रस्ताव येऊ शकतो. या काळात तुमची कार्यशैली सुधारेल, तसेच तुमचा आत्मविश्वासही वाढेल. नवीन मालमत्ता खरेदी किंवा गुंतवणूक करण्याची शक्यता आहे. दीर्घकाळ चाललेले आर्थिक वाद संपतील. तुमची नेतृत्व क्षमता आणि निर्णय क्षमता वाढेल. तसेच विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन छान असेल. या काळात अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येतील. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी देखील गुरुची मार्गी अवस्था खूप उत्तम सिद्ध होईल. हा काळ चांगले परिणाम घेऊन येणारा ठरेल. या काळात भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. नवे वाहन, घर, जमीन खरेदी करू शकता. सगळीकडे तुमचे वर्चस्व असेल. कुटुंबातील वाद मिटतील. कुटुंबात शांततेचे वातावरण राहील. नोकरी करणाऱ्यांची पगार वाढ होईल, तसेच अडकलेले पैसे मिळतील. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. व्यवसाय करणाऱ्यांना धनलाभ होईल. आरोग्य उत्तम राहील. वैवाहिक जीवन सुखाचे क्षण घेऊन येतील. या काळात घर, वाहन, मालमत्ता खरेदीचा योग जुळून येईल.
परदेश प्रवासाची संधी मिळू शकते. कुटुंबांसह वेळ घालवल्यामुळे घरातील वातावरण आनंदी राहील. पालकांशी नाते अधिक घट्ट होईल. त्यामुळे एकंदरीत जीवनात तुम्हाला आनंदाचे क्षण अनुभवता येणार आहे. भागीदारीत केलेल्या व्यवसायात मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.